नमस्कार मित्रांनो, माझं नाव कांचन जालिंदर भवारी, शाळा अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा फुलवडे. मी आपल्या समोर एक नाट्यछटा सादर करत आहे. नाट्यछटेचं नाव आहे तमसो मा ज्योतिर्गमयम. अगं आई, असं का विचारते मला? आताच माझी बॅग भरून ठेवायला पाहिजे ना. सकाळी किती धावपळ होईल माझी. मग आपल्याला उद्या शाळेला जायचं हाय, विसरली की काय? आधीच आजारामुळे मग आपल्या आठवडाभर शाळा बुडाली हाय बघ, त्यामुळे तर माझा जीव नुकता खालवर हो सुटलाय. काय म्हणते, मी शाळेला जाऊ न ग? का ग, का पण? तुपल्याला मपल्याशिवाय राहत नाही म्हणून. अगं आय, तो कधी मपला विचार केला आहे का? तुपल्यामुळं मपलं शिक्षण अर्धवट राहील. मपल्याला मपलं सपान पुरं नाही करता येणार ग. इथं राहून तुझ्यासारखं जंगलात फिरून मला फाट्या शियान गोळा नाही करायची ग. दिसभर चिखल माती नाही तुडवायची. आपल्या गावात शाळेची सोय नाही म्हणून तर मी आश्रम शाळेच्या वसतिगृहात राहते ना. अगं आय, त्या शाळेत मला लय भारी शिक्षक शिकवतात बघ. मला लय जीव लावतात, मपल्या गुणांची पारख करून मपल्या वैयक्तिक लक्ष देतात. आमच्या शाळेत ना लय मोठी हाय बरं ग्रंथालयाची खोली, आणि त्या खोलीत ना लय वेगवेगळी पुस्तकं आहेत. आमच्या बाई ती पुस्तकं मला वाचायला देतात. मी तर त्या पुस्तकांमध्ये माझं भानच हरपून बसती या बघ. पुस्तकातच गुंग होती या. आय, असा चेहरा पाडू न ग ना. मपल्याला या अंधाऱ्या जीवनातून प्रकाशाकडे जाऊ दे ना. आता लय वेळ झाली हाय बघ, झोप. पहाटे यंदाळाच उठायचं हाय, झोप चल. अगं आई, बिगी बिगी आवर काम. मपलं उरकोस्तवर तू भाकर कर. हे ग काय आज इतकी दमानं काम करतीया? अगं आपली गाडी हुकली तर आपल्याला दुसरी गाडी नाही बघ. तुपल्याला तालुक्याला जायचं हाय. बिगी बिगी आवर काम. भाकर भान फडक्यात तवस्तक म्या पाण्याची बाटली भरतीया. कशाला कशाला काय म्हणजे? तू तालुक्याला गेल्यावर दिसभर कुठलं पाणी पिणार? हाटीला? अगं हाटीला लय पाणी खराब असतं या बघ. आमच्या बाई म्हणाल्या होत्या की नुकत्या हाटेलातल्या पाण्यानं लय माणसं आजारी पडतात, आणि तू आजारी बिजारी पडली तर ग? आवर बिगी बिगी. तू घे तुपली पिशवी, मी घेते मपली पिशवी. तू तुपली घे, मी मपली पिशवी घेते या. लावलं का कुलूप?
हे ग काय तुझी वाहन कुठं हाय? तुटली या कवा ग? महिना झालं म्हणजे तू गेला महिना झालो अनवाणी पायाची फिरती या. अगं आई, काट कुठं काचबीज भरली तर. चला आता बिगी बिगी बरं, नाहीतर आपली गाडी हुकल बघ. अगं चालते ग मी नीट. मी काय आता कुकुल बाळ हाय तर तुपल्या पाठीवर बसाया. या पाचवीच्या वर्गात हाय पाचवीच्या, आणि काय तर म्हणे मी लहान हाय. राहू दे काय तरीच तुझं तुझं तर. अगं चाल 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 बरं, गाडी हुकल. अगं आई, ती बघ गाडी गेली. दोन मिनिटासाठी गाडी हुकली. आता कसं जायचं? मी रडू नका तर काय करू? मग आपल्याला काय बी माहित नाही बघ. आज शाळेला जायचं आहे. तू तुपली काम बिगी बिगी आवरली असती तर आपली गाडी नसती हुकली या. पण आजच जायचं आहे, मग आपल्याला काय बी माहित नाही बघ. अगं आय, आपण जंगलाच्या पाय वाटेनं जायचं का? आपल्या पायाखालची वाट आहे, जाऊ की ग. न ग, का ग आई, जाऊ ना ग. अग आपल्या पायाखालची वाट हाय, आपण कवा बी जातो ना. आपण दोघी कुठं हाय? आपला हा खंड्या हाय की काय रे खंड्या, येणार ना? बघ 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 कसा शेपूट हलवीत होय म्हणतो या. अगं आई, मग आपल्याला माहित हाय ग, तुपला जीव का खालवर हो सुटलाय. आपला आजा गेल्या साली त्याच पाय वाटेनं जाताना साप चावून मेला म्हणून. अगं आई, तो लई इशारी साप होता ग, आणि आपला आजाला येळेवर इलाज नाही मिळाला. अवघडच दिस होत, घसरट्या पाय वाटेनं जाताना पाय घसरला बघ आणि गवतात पडला. गवताचा आणि सापाचा रंग एकच होता ग, त्यामुळे त्याला साप ओळखताच आला नाही बघ. अगं आई, पण आज आळस नाही करायचा बघ तू, कंटाळा पण नाही काय बी नाही. आजच शाळेला जायचं आहे. आळस हा माणसाचा शत्रू आहे बघ. अगं आई, मी तुला एक सांगू का ग? लय ध्यान देऊन ऐक हा. अगं मग आपल्याला लय शिकायचं हाय बघ. लय शिकून मग आपलं सपान पुरं करायचं हाय. मग आपल्याला या अंधाऱ्या जीवनातून प्रकाशाकडे जायचं हाय. मग आपल्याला ना कलेक्टर व्हायचं हाय. कलेक्टर कलेक्टर होऊन या मावळ भागात लय नई नई सोयी सुविधा आणायच्या आहेत बघ. लोकांनी वेळेवर इलाज द्यायचा हाय, बदल घडून आणायचा हाय या मावळ भागात मग आपल्याला. अगं आय, चल, आज तू हट्ट समजले तर काय बी समज बघ, पण मग आपल्याला आजच शाळेला जायचं हाय. दोन ठांगात मग आपली शाळा येईल बघ, आणि तुपल्याला परताची गाडी बी घावल. चल बरं आता तर बिगी बिगी. धन्यवाद. हे नाही नाट्यछटा माझ्या शाळेतील श्रीमती राणी जाधव या मॅडमनी स्वतः लिहिलेली आहे.